नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीची माहिती घेऊया आणि रथसप्तमीला पूजा कशी मांडावी, दूध कसे उतू घालावे यासंबंधी सर्व माहिती जाणून घेऊया. आपली भारतीय संस्कृती सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यास शिकवते. त्याच अनुषंगाने सूर्यदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा सण साजरा केला जातो. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. ज्या सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची, सूर्यदेवतेची पूजा आहे. त्याचप्रमाणे रथसप्तमी हा स्त्रिया हळदी संक्रांतीनिमित्त करत असलेल्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस मानला जातो. सर्व संख्यांमध्ये सात या अंकाचे महत्त्व विशेष आहे. सात या अंकात त्रिगुणांचे समतोल सम प्रमाण आहे. त्याचबरोबर सप्तमी या तिथीला शक्ती आणि चैतन्य यांचा सुरेख संगम झालेला असतो. माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्री विष्णूंचे एक रूप म्हणजे श्री सूर्यनारायण हे होत. संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी स्वरूपाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवांमुळे पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडे मार्गक्रमण करणे. उत्तरायणात सूर्य उत्तर दिशेकडे कललेला असतो. रथसप्तमी हा सण शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस आल्याचा आणि दक्षिण भारतात हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. त्यासोबतच वसंत ऋतू जवळ आल्याचा देखील सूचक असतो. रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात खीर शिजवली जाते आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. त्यात ती खीर जळते, पण अशी चुलीवरील जळालेली खीर खूप चविष्ट लागते आणि ती खीर प्रसाद रूपात खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. यामागे एक वेगळाच अर्थ आहे, तो म्हणजे वर्षाचे सर्व दिवस काही सारखेच आनंद देणारे असत नाही. काही दिवस हे जळके अन्न खाऊनही काढावे लागले तर त्याची आपल्याला तयारी हवी, याची आठवण करून देणारा हा दिवस. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे.
सूर्यदेवतेच्या इच्छेप्रमाणे रथ हा वायुमंडलात उड्डाण करतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. रथ हे तिचे वाहनच आहे. ज्याप्रमाणे देव देवळात असल्यामुळे देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व हे सूर्याच्या रथाला सुद्धा आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. तर रथसप्तमीच्या दिवशी पूजन कसे करावे ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम सकाळी स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करा, कारण सूर्यदेवतेला अर्घ्य अर्पण करणे खूप पुण्य देणारे आहे. पूजा करण्यासाठी पाटावर किंवा लहान फळीवर किंवा लहान डिश असेल तर त्यावर रांगोळीने किंवा चंदनाने तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार सात घोड्यांचा सूर्यनारायणाचा रथ, अरुण सारथी आणि रथात सूर्यनारायण काढतात. काही ठिकाणी विड्याच्या पानावर कुंकवाने रथ काढतात. म्हणजे जी पद्धत आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेली आहे तिचेच पालन करावे. त्यानंतर पाटावर रथाच्या आजूबाजूला सात धान्याच्या राशी मांडाव्या. आजूबाजूला जागा नसेल तर समोर ठेवल्या तरी काही हरकत नाही. सात धान्यांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, तुरीची डाळ, मुगाची डाळ, हरभरा डाळ, बाजरी किंवा शेंगदाणे आणि एखादी फळभाजी म्हणून बटाटा ठेवावा. त्यानंतर रथाची षोडशोपचारे पूजा करावी. सर्वप्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीला स्नान घालून एका तांदूळाच्या राशीवर गणपतीची स्थापना करावी. त्यानंतर शुद्धोदकाने नारायणाला स्नान घालावे, दुधाने स्नान घालावे, म्हणजे फुलाने पाणी दूध शिंपडावे, परत पाणी शिंपडावे. त्यानंतर कापसाचे वस्त्र नारायणाला अर्पण करावे, चंदन अर्पण करा, हळद कुंकू अक्षदा अर्पण करा. त्यानंतर फूल अर्पण करा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर सूर्यनारायणाची बारा नावे घेऊन तांदूळाचे जोड अर्पण करा. म्हणजे तांदूळाचे दोन अखंड दाणे हे प्रत्येक नाव सूर्यनारायणाचं प्रत्येक नाव घेऊन अर्पण करा. त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर महानैवेद्य नारायणाला दाखवा. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही मिष्टान्न करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही पुरणपोळी, तिळगुळ पोळी वगैरे जे काही असेल ते करू शकता. त्यानंतर आरती करावी. सर्व झाल्यानंतर तुम्ही जे पोतं घातलेलं असतं सूर्यनारायणाच्या व्रताचे ते सोडून टाकावे. हे सर्व करत असताना सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगणात गोऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजे अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात.
त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. बाहेर करणे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्येही करू शकता. गॅसवर एका बोळक्यात किंवा तांब्यामध्ये दूध, थोडे तांदूळ आणि साखर घालून ठेवा. उतू जाईपर्यंत शिजू द्या. त्यानंतर हा प्रसाद सर्वांना द्या. तर अशा पद्धतीने सूर्यनारायणाची पूजा करावी. सूर्याच्या रथाचा सारथी अरुण आहे आणि त्याच्यात सूर्याच्या चाळीस टक्के गुण आहेत. तो केवळ एकाच डोळ्याने पाहू शकतो. एकत्वाकडे जाणे आणि आहे त्या परिस्थितीत चांगल्या प्रकारे सेवा करणे हे गुण त्याच्याकडून शिकायला मिळतात. भारतीय संस्कृतीत सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. सूर्याला प्रतिदिन पहाटे अर्घ्य दिल्याने अंधकार नष्ट करून जग प्रकाशमय करण्यासाठीचे बळ हे सूर्याला प्राप्त होते. म्हणजे उपासनेमुळे मूर्तीसुद्धा जागृत होते, तसं आहे. सूर्याला अर्घ्य देऊन त्याचे केवळ दर्शन घेतले तरीही तो प्रसन्न होतो. त्याचे दर्शन घेणे हा त्याच्या उपासनेतील एक भागच आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.